नमस्कार मंडळी, Kogades फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आनंदात असाल. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. खरं तर माझे जे आपले बेसिक काम असतात ना ते आटपून झालेले आहेत, पण आज ना मला काही म्हणजे हे जे फोर्क स्पून होल्डर्स मी बनवलेले आहेत हे क्लीन करायचे आहेत. बघा याला ऑइल पेंट लावलेला आहे, त्यामुळे हे इझिली क्लीन करता येतात मला. सो हे क्लीन करायचे आहे, सोबत मसाल्याचा बॉक्स वगैरे हे सर्व क्लीन करायचं आहे. आणि मी ना अशी मध्ये मध्ये हे छोट्या मोठ्या गोष्टी ना म्हणजे क्लीन करतच राहते, त्यामुळे जेव्हा म्हणजे क्लिनिंग करायची वेळ येते किचनची, डीप क्लिनिंग वगैरे, तर तेव्हा या सर्व गोष्टींचा लोड मला अजिबात नसतो. असे डेकोरेटिव्ह थिंग्स किंवा म्हणजे आयटम्स असतात ना, जे आपण ऑनलाईन घेतो ना, खूप महाग मिळतात. त्यामुळे मी असंच घरी काही DIY करून बनवत असते. अशा टाईपचं मी फोर्क स्पून होल्डर बघितलं होतं, खूप महागडं होतं. तर मी आपल्या ज्या हनीच्या बॉटल असतात ना त्यापासून हे बनवलं होतं. पण किचनमध्ये कसं होतं म्हणजे खूप ग्रीज लगेच वस्तूंवर म्हणजे चढतो आणि त्यामुळे त्या ऑइली ऑइली होतात. त्यामुळे मग अशा प्रकारे त्या क्लीन कराव्या लागतात. आणि त्यामुळे मी ना म्हणजे ऑइल पेंट यूज करत असते. ऑइल पेंटमुळे काय होतं, आपण ते इझिली क्लीन करू शकतो. आणि इथे मी हलक्या हाताने करते, अगदी हलक्या हाताने करत आहे, त्यामुळे तो पेंट वगैरे निघायचीही भीती नाही राहत. आणि इथे मी हे मोठे चम्मच ठेवायसाठी बनवलेलं आहे. बघा वॉलपुट्टीच्या मदतीने त्यावर एक सेप पण म्हणजे बनवलेला आहे, तो पण इझिली क्लीन होऊन जातो. आणि तुम्ही जर ऑइल पेंट जागी ॲक्रेलिक कलर जरी यूज केले ना तर त्यावर सुद्धा वॉर्निश वगैरे लावून आपण ते पण वॉश करू शकतो. पण त्यापेक्षा मला ना ऑइल पेंट जरा म्हणजे बजेट फ्रेंडली पण वाटतो आणि टिकाऊ पण आहे. आणि घर सजवायला किंवा आपलं घर ऑर्गनाईज करायला कितीही महागड्या वस्तू आणा, पण आपण स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंमध्ये जो आनंद असतो ना तो खरंच काही वेगळाच असतो. आणि बोलता बोलता बघा माझं हे क्लीन होऊन गेलं. आणि हे एक फिलोडेंड्रॉनचं प्लांट आहे जे मी किचनमध्येच ठेवते. त्याचेही पानं ना किचनमध्ये असल्यामुळे खूप लवकर असे चिकट होऊन जातात, तर तेही मला 4 ते 5 दिवसाआड व्यवस्थित म्हणजे असं वॉश करावंच लागतं. तर बघा वॉश झाल्यावर याची चमक किती जास्त वाढलेली आहे आणि ऑब्वियसली याची लाईफ पण वाढते, कारण जर धूळ बसलेला असेल पानांवर तर रेस्पिरेशन ते व्यवस्थित करू शकत नाहीत.
त्यामुळे त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही. अशा प्रकारे नेहमी वॉश करत राहिले ना प्लांट खूप हेल्दी राहतात. आणि त्यानंतर बघा, ह्या ज्या कटिंग्स मी पाण्यामध्ये ग्रो केल्या होत्या ना, आता त्याला किती सारे पानं आलेली आहेत. ह्या ब्रोकन हार्टच्या कटिंग्स आहेत आणि म्हणजे हे प्लांट मला खूप दिवसापासून पाहिजे होतं, पण आता फायनली ते माझ्याकडे आहे. बऱ्याच कटिंग होत्या, जगतील का नाही म्हणजे आशंका होती, पण पाण्यात त्या लगेच ग्रो झाल्या आणि बघा त्याची मुळंही खूप मस्त डेव्हलप झालेली आहेत आणि भरपूर त्यांना पानं आलेली आहेत आता. आणि जेव्हा आपण कोणतंही प्लांट हे पाण्यात ग्रो करत असतो ना, तर म्हणजे लक्ष ठेवा की 3-4 दिवसातून तरी त्याचं पाणी चेंज केल्याच गेलं पाहिजे, कारण त्यांना जे काही पोषण मिळत असतं ना ते फक्त पाण्यातून मिळत असतं. आणि मग 2-3 दिवसानंतर ते पाणी म्हणजे वेस्ट होत असतं, म्हणजे त्यातलं पोषण वगैरे सर्व संपलेलं असतं, त्यामुळे त्यांना आणखी पोषणाची गरज असते, त्यामुळे पाणी चेंज करत राहिलंच पाहिजे. आणि आज ना खूपदा पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे बाहेर बघा खरंच वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे आणि म्हणजे ऊन पण नाही, आभाळ पण नाही, वेगळंच वातावरण आहे आज आणि मस्त वाटत आहे असं बाहेर पाहायला. आणि इथे बघा, मी काही दिवसांपूर्वी आईकडनं जे पिंक सिंगोनियम होतं ते आणलं होतं आणि ते कसं 1 ते 1.5 दिवस तसंच राहिलं न लावता, त्यामुळे त्याचं म्हणजे मला आशंका होतीच की जगेल का नाही, आणि ते तसंच झालं. ते पानं सर्व अशी गळून गेलेत आणि शेवटचं हे पान म्हणजे मला म्हणजे ठेवली होती मी होप की यावर तरी हे प्लांट जगेल, पण तेही प्लांट गेलं. आणि शेवटी खालून बघा, खालून त्याला छान पानं आलीत आता. आणि कसं असते बघा, आपली सकाळची जी रुटीनची कामं आहेत ना ती जर आपण व्यवस्थित केली, म्हणजे ठरल्या त्या वेळेत केलीत ना, तर आपल्या इतर कामं करायला भरपूर वेळ मिळत असतो. आणि तो जो वेळ आहे तो मग मी अशा क्लिनिंगच्या कामामध्ये युटिलाइज करत असते. यासाठीच मला तो वेळ हवा असतो, कारण आपण नेहमी नेहमी असे छोटे मोठे क्लिनिंगची कामं करत राहिले ना तर आपलं घर नेहमी क्लीन दिसतं आणि जो महिन्याचा क्लिनिंगचा किंवा आठवड्याचा क्लिनिंगचा जो बोजा असते ना आपल्यावर, तो जरा हलका होत असतो. आणि मिठाच्या भरण्या बघा, आपण कितीही दररोज पुसलं ना तरी काही ना काही चिकटपणा त्यावर राहतोच. आणि छान कामं झाल्यानंतर मग मला जे काही वस्तू अशा फील करायच्या असतात ना त्या पण मी फील करून घेत असते, कारण आता माझ्याकडे हा वेळ असतो आणि तो मला म्हणजे 5 मिनटंही वाया घालवायचे नसतात. जे काही माझी एक्स्ट्राची कामं आहेत ते सर्व मी या वेळेत करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असते.
कारण यानंतर मग मला एडिटिंगला बसायचं असतं आणि एडिटिंग एकदा चालू झाली की 2-3 तास कुठं जातात मला कळतच नाही. आणि ही जी कामं आहेत ना मग ही तशीच राहतात आणि संध्याकाळी मग मुलांचं आणि बरीचशी इतर कामं असतात आणि ती करता करता मग भरपूर वेळ होऊन जातो. त्यामुळे अशी जी एक्स्ट्राची कामं असतात छोटी मोठी ती मी 11च्या आधीच आटपायचा प्रयत्न करत असते. आणि ज्या अशा पॉलिथिन्स असतात ना त्यासुद्धा मी फेकत नाही, कारण एक दिवस आपलं म्हणजे कचरा भरण्यासाठी त्या कामात येतात आणि एक गार्बेज बॅग माझी वाचत असते. सो चला, आत्ता माझा काउंटर टॉप पूर्णतः क्लीन झालेला आहे आणि ऑर्गनाईजसुद्धा झालेला आहे. आणि म्हणजे मोठं एक काम झाल्यासारखं मला फील येतं माहीत आहे का, जेव्हा काउंटर टॉप क्लीन होतो ना माझा, अशा प्रकारे घर म्हणजे पूर्ण किचनच क्लीन झाल्याचं मला ना म्हणजे समाधान मिळतं. आणि हे काम चालू असतानाच मला ना माझ्या फ्रेंडचे 2-3 कॉल आलेत. माझी फ्रेंड जी ट्रान्सफर होऊन गेली होती बघा, ती आलेली होती आणि तिच्या मुलाचा आज बड्डे होता, तर आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही तो सेलिब्रेट करत होतो. तर माझ्या फ्रेंडचे 2-3दा कॉल आलेत, मी घाई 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 आता तिथेच निघालेली आहे. आणि छान आम्ही आता यशचा बड्डे इथे सेलिब्रेट करत आहोत. आणि हे सर्व स्मिता जी आमची फ्रेंड आहे तिच्याकडे तिने ऑर्गनाईज केलेलं होतं. छान केक घेऊन आली आणि मस्त नाश्त्याचासुद्धा बेत होता. मुलांनी खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय केलं. आणि आरू पिहूचे फ्रेंड आहेत ते दोघंही आणि खूप महिन्यानंतर, खूप नाही 2 महिन्यानंतरच भेटत होते, तरी फार खुश होते. आणि आता उद्या पुन्हा ते, सॉरी आजच जाणार आहेत ते सायंकाळचे. त्यामुळे त्यांचं होतं मम्मा आपण जास्तीत जास्त वेळ तिथे स्पेंड करू. मी म्हटलं ठीक आहे. तर बघा यशला मी इथे ओवाळत आहे. ॲक्च्युली आम्ही सर्वांनीच त्याला ओवाळलं आणि त्यानंतर भरपूर गप्पा गोष्टी झाल्या आमच्या. अगं चाकू आरूकडे आहे.
हो, दे. कुठे आहे?
कोणात? Happy birthday dear Yash, happy birthday to you. अगं आरू पाडशील तिला. ऐको बापरे बापरे बापरे. काकू दुर्वेशला केक आवडत नाही आणि गिरिजाला तर अजिबात नाही आवडत.
सर्वांना देते ना दुर्वेश.
आता ते केक उचलून घे. गिरिजा थांब ना. देते बेटा देते, थांब गिरिजा, मी माझा पण देते तुला.
इकडे बघा इकडे.
थांब ना गिरिजा, थांब आता, हात नको लावू.
बिचाराला कोणी भरवा ग दुर्वेशला, अशा का करता?
थांब गिरिजा, हात नको लावू.
गिरिजाला भरव. हा तसं का ग ढोकळा? अच्छा अच्छा, हो का, म्हणजे डायरेक्ट लावायचं. मला वाटलं स्मिता मॅडमच्या हातचा ढोकळा खायला भेटेल आज.
वहिनी, मी हात लावला.
अच्छा.
काय कोणी हात लावला?
तिने.
वहिनी म्हणतात की स्मिताच्या हातचा ढोकळा आहे का? त्यांनी हात लावलेला आहे त्याला. हात लावलाय.
असं वाटतं.
तू कशाला येते? राहू दे तू.
एक मिनिट.
मी सासूबाई जवळ हा, साडी साडी.
मी अशी होते. हा, आले तर
त्या आंटीच्या बरोबर समोर. हा, घे, चल, ये ये ये.
मी
भरपूर गप्पा गोष्टी केल्या, मस्ती केली आणि काही सेल्फी वगैरे काढल्यानंतर मस्त असा ढोकळा आणि केकचा बेत होता. मस्त नाश्ता केला आणि नाश्ता करतानाही आमच्या गप्पा गोष्टी काही संपेच नाही.
तुम्ही वेळेवर नाही म्हटलं. इडल्या करून ठेवल्या मामा, संध्याकाळपर्यंत देत.
नाही, मग यांना म्हटलं, ऐका म्हणा. अरे, मला सांगितलं तर मी तिथं थांबलो असतो. म्हटलं, ते काय झालं, तिथं दत्त होतं म्हणजे बघायला गेलो तिथे, एवढा पाऊस, खूप पाऊस आला. मग घरी आल्यानंतर
आणि नाश्ता झाल्यानंतर पुन्हा वेळ आली ती निरोपाची, कारण शुभांगी आज जाणार होती. शुभांगीची भुसावळला म्हणजे ट्रान्सफर झालेली आहे आणि स्मिताची पण आता झालेली आहे, पण तिला आणखी म्हणजे रिलीव्ह केलेलं नाही आहे, तर तीही जाईलच एखाद महिन्यात. आम्ही म्हणजे इतके छान आम्ही एकमेकींसोबत ना म्हणजे टाईम स्पेंड केलेला आहे ना, ह्या आठवणी खरंच माझ्यासाठी तरी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि मागच्या वेळेस ना जरा रडत पडतच निरोप घेतला होता, पण यावेळेस मात्र मस्त हसत खेळत निरोप दिलेला आहे तिला. छान गेला आजचा दिवस, खरंच मस्त मजा आली. आणि त्यानंतर बघा आता हा पाऊस काही सुचूच देत नाही आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ बिलकुल डॉक्टरच्या औषधीसारखंच झालेलं आहे याचं. सकाळी त्याचा टाईम ठरलेलाच असतो, दुपारचा ठरलेला आणि संध्याकाळचाही ठरलेला. बघा किती सुंदर अशी संध्याकाळ आहे आणि पण पावसामुळे सर्व ढगाळलेलं आहे आणि पाऊस थोडा थोडा चालूच आहे. आणि हे बघा, एक छोटंसं इथे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. जे दिवाळीचं आपलं छोटंसं मडकं असतं ना, त्यापासनं ही मुलगी मी बनवलेली आहे आणि वॉलपुट्टीची ही चिमणी खूप मस्त दिसतात हे माझ्या गार्डनमध्ये. आणि तिला मी असं बसवूनही देत असते किंवा असं हँग पण करते ना, तर हवेने छान फिरते, खूप सुंदर दिसते. आता जवळपास फक्त 5:30 वाजलेले आहेत, पण बाहेर बघितलं ना असं वाटते कितीतरी संध्याकाळ झालेली आहे. आणि इथे बघा पिहू आरूची चालू आहे ड्रॉइंग आणि ड्रॉइंग करताना यांचा हा असा एवढा सारा पसारा करून ठेवलेला असतो यांनी.
आणि बघा, आपण जेव्हा ना एखादी गोष्ट बनवत असतो, DIY बनवत असतो ना, तर त्यासोबत आपल्या बऱ्याचशा फिलिंग्सही जोडलेल्या असतात, कारण ती आपण आपल्या हाताने म्हणजे बनवलेली वस्तू असते. तसंच हे एक प्लांटर आहे आणि ते माझ्याच्याने खरं तर बॅक साईडनं तुम्ही बघितलंच आता तुटलेलं आहे, पण तरीही फेकवत नाही. आणि जोपर्यंत त्याचे म्हणजे तुकडे तुकडे होऊन पडणार नाही ना, खरंच मी अजिबात फेकणार नाही आहे, कारण ते खूप क्यूट, त्यावर मी पेंटिंग केलेली आहे आणि खूप सुंदर दिसतं. कलर जसेच्या तसेच आहेत, पण ते माझ्याच चुकीमुळे माझ्या हातातनं सटकलं होतं आणि थोडंसं तुटलं होतं, त्यामुळे पण नाही फेकणार तर अजिबात नाही आहे मी. आणि त्यानंतर हे बॉटल प्लांटर पण खूप क्यूट आहे. आणि हे जे तुम्हाला प्लांट दिसत आहे ना, हे स्नेक प्लांटच आहे, म्हणजे स्नेक प्लांटची ड्राफ्ट व्हरायटी आहे. आणि तुम्ही हे एक प्लांट तुम्हाला कुठनंही जरी मिळालं ना, एक याचं पान जरी मिळालं ना, तरी तुमच्यासाठी म्हणजे हे खूप सारे रोपं तयार करत असतो स्वतःहूनच. मग मी हे एक छोटंसं प्लांट आणलं होतं आईकडनं आणि आता बघा त्याच्या आजूबाजूलाच किती सारे त्याचे जे बेबीज आहेत ते निघालेले आहेत. आणि असेच या एकाच प्लांटपासनं माझ्याकडे भरपूर प्लांट्स तयार झालेले आहेत. फक्त माझ्याकडेच नाही तर माझ्या मैत्रिणींनाही मी किती सारे याचे प्लांट्स दिलेले आहेत. हे पा, पिहूचं पहा इथे काय चालू आहे. पिहू, हे पहा पिहूचं काय चालू आहे. पिहू, काय चालू आहे तुझं? खजाना धुंडत आहे तू? किती मस्ती करतो पिहू, आमच्या घरात सर्वात जास्त मस्ती करतो.
म्हणजे एरवी पण तारीफ नको करू.
काय म्हटलं तू?
म्हणजे एरवी पण तारीफ नको करू.
तुझी तारीफ करत आहे का मी?
हाव नाही तर काय?
ही तारीफ नाही आहे, मी तुझ्याबद्दल सांगत आहे तुझा वाईट गुण की तू खूप जास्त मस्ती करतोस. आता हे तुटलं असतं तर? मिळाला का तुला खजाना आता? नाही, धुंडू नको तू आता, चल बेडशीट टाक. पिऊ नको नको.
खजाना हाय.
त्यात खजाना आहे तर मग तू कशाला माझं बेडशीट कशाला हे केलं, विस्कटवलं? बापरे, अरे पिहूचा खजाना. किती रुपये? बघू दे किती रुपीज आहेत, मला सांग किती रुपीज आहेत.
16 रुपये खजाने के लिए तो.
किती खजाना आहे बघ, बापरे.
खजाना, खजाना, खजाना.
हा.
खजाना.
शांत राहा. हा पिहूचा खजाना आणि तो आरूने लपून ठेवला होता बहुतेक, हो ना पिहू?
हो.
आणि चला, आता लागलेली आहे मी स्वयंपाकाला आणि सर्वांची इच्छा होती आज छोले भटुरे खायचेच म्हणून. मी म्हणजे खूप कंटाळा केला खरं तर. संध्याकाळचं मला ना असं ऑइली वगैरे नकोच वाटतं, मसाल्याचं तर अजिबात नको. पण आता सर्वांची इच्छा होती तर इथे मी छोले भटुरेचं प्रिपरेशन करत आहे. तर इथे भटुरे बनवण्यासाठी मी मैदा आणि रवा, थोडंसं दही टाकून भिजवून ठेवलं, कारण त्याला म्हणजे अर्धा पाऊण तास तरी रेस्ट द्यावीच लागते. सोबत आता इथे माझी भटुरेची सॉरी, छोले बनवायची प्रिपरेशन चालू आहे. याआधी मी छोले भटुरेची म्हणजे पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे इथं ना आता मी शॉर्टकट तुम्हाला दाखवते आहे.
तर इथे बघा, थोडंसं बेसन टाकत असते मी, त्यामुळे काय होतं, ग्रेव्ही मस्त होते. आणि इथे मी कांदा आणि टोमॅटो जे एकदम बारीक म्हणजे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही मिक्सरमधनं त्याची पेस्टही करून घेऊ शकता. मस्त गरम मसाले ॲड करायचे आणि सर्वात महत्त्वाचं असतं छोले मसाले, त्यामुळे अतिशय मस्त टेस्ट येते. आणि इथे बघा, मी पुऱ्या बनवत आहे, कारण भटुरे कसं जास्त खाल्ले की खूप जास्त मैदा होतो, पोट खराब होतो. त्यामुळे एक एक दोन दोन पुरी घ्या आणि एक एकच किंवा दोन दोन भटुरे घ्या, या प्रकारेच मी बनवत असते, म्हणजे जास्त मैदा पोटात जायला नको. आणि भटुरे माहीत आहे का, असं खूप त्याला अर्धा एक तास रेस्ट दिली ना, अगदी परफेक्ट बनतात. आणि त्याला म्हणजे पीठ लावायची किंवा ऑइल लावायची लाटताना अजिबात गरज पडत नाही. तर इथे बघा, माझे भटुरे आता मस्त बनलेले आहेत आणि मी छोटे छोटेच बनवत असते, कारण नाहीतर मग कढईत भरपूर तेल टाकावं लागतं आणि मग ते तळलेलं तेल पुन्हा यूज करावंसं नाही वाटत, त्यामुळे कमी तेलात तळायचे असतात, त्यामुळे मग छोटी छोटी साईजच मी प्रिफेअर करते. आणि पिहूचं चालूच होतं, मम्मा काहीतरी गोडही कर, त्यामुळे इथे मी बासुंदी करत आहे. दूध छान आटू दिलेलं आहे आणि त्यानंतर आता मी त्यामध्ये ना ड्रायफ्रूटची पेस्ट जी असते ती ॲड केलेली आहे. आणि याला ना छान असा फ्लेवर यावा म्हणून यामध्ये मी थोडंसं फक्त आपलं जे व्हॅनिला इसेन्स असते ना, ते सुद्धा ॲड करणार आहे. त्याने फ्लेवर छान येतो आणि थोडीफार टेस्टही मस्त लागते. तो चला तर इथे आमचा छोले भटुरे आणि मस्त बासुंदीचा बेत तयार आहे. या तुम्ही पण जेवायला. आणि चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि बाय, टाटा.